जरांगे पाटील राजकोट अपघाताची पाहणी करणार. मनोज जरांगे दादा पाटील 31 ऑगस्ट 2024 ते 3 सप्टेंबर 2024 पर्यंत मालवण राजगुरुनगर भीमाशंकर पुणे येथे दौरा करणार आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने 31 ऑगस्ट रोजी मालवण येथे मुक्काम करणार आहेत. त्यानंतर राजकोट छत्रपती शिवाजी महाराजांच्या अपघातग्रस्त पुतळ्याचीही पाहणी करण्यात येणार आहे. त्यानंतर कराड सातारा मार्गे चाकण मार्गे रात्री 9 वाजता दहीहंडी कार्यक्रमात हजेरी लावून राजगुरुनगर येथे मुक्काम करणार आहेत. त्यानंतर भीमाशंकर येथे दर्शन करणार. पुणे येथे मुक्काम केल्यानंतर त्यानंतर 3 सप्टेंबर रोजी शिवाजीनगर न्यायालयातून अंतरवाली सराटीकडे ते रवाना होणार आहेत. त्यातच सातारा जावळी मतदारसंघातून अनिल करंजकर इच्छुक असल्याच्या चर्चांना उधाण आलंय. त्यामुळे सातारा जावळी विधानसभा मतदारसंघाबाबत जरांगे पाटील कोणता निर्णय घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. त्यामुळे निवडणुकीच्या अनुषंगाने जरांगे पाटलांचा हा दौरा अत्यंत महत्त्वपूर्ण मानला जात आहे. इच्छुक उमेदवारांच्या भेटीगाठी आणि अनेकांना उमेदवारी बहाल होण्याची शक्यता ही नाकारता येत नाही.